हा इव्हनिंगचा फुल खतरनाकवाला, ह्याला सनसेट पॉइंट, हनुमान पॉइंट असं म्हटलं जातं. इथे हनुमानाचं, काटा हनुमानाचं मंदिर आहे. हे मागे आपला तुम्हाला दाखवलंच मगाशी, तिथून दिसणारा हा व्ह्यू आहे. आणि हे खाली आहे, पाहू शकता खालचा खोलवट खोलगट आणि साईडनं पूर्ण आपली सह्याद्री. वाव, जे कोणी आले नसतील त्यांनी एकदा इकडे येऊन व्हिजिट करा आणि जे कोणी आले असतील त्यांनी कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटला हा हनुमान पॉइंट. आणि माझं काय राहिलं असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. आपला दरवर्षी इकडे फेरी असते आणि अधूनमधून पण आता विचार करतो आम्ही यायचं इकडे फिरण्यासाठी, कारण की पावसाळ्यातला इकडला व्ह्यू सर्वात खतरनाक आणि पावसाळ्यामध्ये एकदा तरी आपल्याला यायचंच आहे इकडे. सो बाकीचे कसे सर्वजण फोटोज वगैरे क्लिक करायला येतात. इथे बसा बसण्यासाठी सिटिंग सीट पण खूप सुंदर इथे लावले आहेत आणि इथून संपूर्ण व्ह्यू कॅप्चर करू शकतो आपण, बघू शकतो.
ब्लॉग बनवतोय.
ब्लॉग बनवतोय थोडासा. धन्यवाद. आणि महाराजांचा इथे मस्त घोड्याचा इथे स्टॅच्यू बनवला आहे, पाहू शकता, खूप खतरनाक एकदम सुंदर असा स्टॅच्यू बनवला आहे. आणि हा स्टॅच्यू इथून कव्हर केला तर मंदिर सुद्धा दिसतं आणि स्टॅच्यू सुद्धा दिसतो. खूप छान दाखवला आहे. आणि आपले साई मंडळी सर्व बसली आहे इथे, खतरनाक आराम करतात आहे, क्लायमेटचा मजा घेतात आहे एकदम निसर्गाचा. आणि आता नवीन इथे मस्त एम ए टी लावली आहे, पाहू शकता, फुल एकदम फोर सीटरवाली. आणि दोघं जण आरामात बसल्यात पद्धतशीर, एकदम खतरनाक मस्त सिटिंग आहे. आणि आपले साईराम बसले इथे, साईराम आराम आरामात फुल मस्त खतरनाक व्ह्यूचा मजा घेतात आहे साईरामवाले. इथे अर्धे आपले साईराम फोटोशूट करतात आहे. साईराम साईराम, चला या पुढे जा आम्ही. आणि इथे मस्त उत्कृष्ट फालुदावाले वगैरे बसले आहेत. खाण्यापिण्याची पण इथे व्यवस्था आहे, चालती फिरती गाडी नाश्त्यासाठी वगैरे. आणि पुढेच I love Jawhar करून लिहिलेलं आहे. आपल्या जव्हारचं एकदम नाव रोशन झालेलं आहे, खूप सुंदर. आणि आपल्या इथे बघा, आपले सर्व साईराम साई सावलीवाल्यांसाठी निलेश भाऊंनी थोडासा नाश्ता, चहा नाश्ता घेऊन आले आहेत ते. त्यांचे होईल तसं त्यांनी आपल्याला स्वागत केलं आहे. खूप सुंदर. निलेश भाऊंचे सर्व साई सावलीवाल्यांकडनं खूप आभारी आहे आम्ही. ओम साईराम निलेश भाऊ, धन्यवाद. आणि पाहू शकता त्यांनी आपल्यासाठी थम्सअप आणि हे नाश्ता घेऊन आलेला आहेत, तर खूपच धन्यवाद निलेश भाऊ. आणि हे आपलं I love Jawhar तुम्हाला दाखवतो, I love Jawhar मागचा तुम्हाला व्ह्यू सुद्धा दाखवतो.
खतरनाक एकदम मस्त. बघा त्या साई आपले साईराम इकडे कसे फोटोशूट चालू आहेत. आणि हा I love Jawhar <laughs> चालू राहू द्या, चालू राहू द्या साईराम. आणि हा I love Jawhar लिहिलेला आहे, खूप सुंदर. आणि हा त्याच्या मागचा व्ह्यू पाहू शकता, खूप सुंदर. इथे मस्त वारा हवा येते आणि त्या हवेच्या झोक्याने मी फिरणं फिरतोय फिरतोय. तुम्हाला ही आवाज येत असेल हवेचा. साईराम मित्रांनो, तर आता आपल्या पाठी मस्त मारुतींची आरती चालू आहे या ठिकाणी आणि आपली सर्व पोरं मस्त टाळ्या वगैरे वाजवतात आहे. आम्हाला थोडा उशीर झालाय, काळोख झालाय म्हणून आम्ही निघतोय. आणि इथे छोटे छोटे बांधव आहेत आरतीला, इथूनच ते मस्त नमस्कार करतात आहे. तुम्हाला दाखवतो थांबा एक. ओम साईराम. ती पाहू शकता, तुम्हाला दिसतात की नाही माहिती नाही, पण छोटी छोटी पोरं मस्त टाळ्या वगैरे वाजवतात आहे, जोर जोरात आरती बोलतात आहे. रुंजनती मुकुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. ओम साईराम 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 साईराम. मित्रांनो, तर आता आपण प्रॉपर जव्हारच्या मार्केटमध्ये आता घुसलेलो आहे आणि जव्हारचं तुम्हाला मार्केट दाखवतो तिकडला. आपले सर्व साई मंडळी आपल्या सोबतच आहेत, मस्त फुल मजेत. आणि आताच आपण हनुमान पॉईंटवरनं उतरलो खाली आणि आता जव्हारच्या मार्केटमध्ये आपण चालतोय. तर तुम्हाला मार्केट दाखवतो जव्हारचा, बघा. हा जो रस्ता जातो कालमांडवीला, पाहू शकता तुम्ही वॉटरफॉल, तिकडे खूप मस्त उत्कृष्ट वॉटरफॉल आहे. आपल्याला ॲक्च्युली आता ऑलरेडी लेट झाला आहे थोडं. सनसेट पॉईंटवर तर आपण व्ह्यू कॅप्चर करता करता आराम करत होतो, मस्त नॅचरलिटी घेत होतो आणि त्याच्यामुळे कधी काळोख झाला आपल्याला माहितीच नाही पडला. सनसेट बघता बघता एवढा वेळ झाला आपल्याला. आणि हा पूर्ण मार्केट पण संध्याकाळच्या वेळेस इथे क्लोज होतो आणि फार कमी लोक आहेत, कुठे कुठे दुकानं बंदसुद्धा झाली आहेत इथे. तरी पण आपल्याला होईल तेवढं आपण बघूया, कॅप्चर करूया, तुम्हाला दाखवतोच पुढे. तोपर्यंत साईराम. ओम साईराम. मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता आपण आता सध्या जव्हारचा मार्केट सोडलेला आहे आणि जव्हारच्या मार्केटून थोडं आपण पुढे आलोय. तर आता पुढच्या बाजूलाच आपलं वस्तीचं स्थळ आहे पुढे, तर तिथे आपला स्टॉप आहे. आजची रात्र तिकडे आपल्याला काढायची आहे. आणि आता चालतायत आपले सर्व मागे पुढे झालेले आहे, थोडं मार्केटमध्ये वगैरे गेलेले आहे. मी सुद्धा उद्याच्या स-, सकाळसाठी छोट्या पोरांना थोडी चॉकलेट वगैरे घेतलेत, त्यासाठी थांबलेलो म्हणून थोडासा लेट झाला. आपली पोरं सर्व पुढे गेल्यात, अर्धी अर्धी पाठी आहेत, अर्धी आपल्यासोबत आहेत. मागे पुढे करून आपण चालतोय. तर थोडं पुढच्या स्टॉपवरती आपण सगळे एकत्र येणार आहोत, पर पुन्हा भेटणार आहोत. तर ती मस्ती पुन्हा कंटिन्यू राहणार आहे. ओम साईराम मित्रांनो, तर पाहू शकता किती भरपूर अंधार झालेला आहे या ठिकाणी. आपली सर्व साई मंडळी पाठी आहेत, ती अर्धी बहुतेक दिसत सुद्धा नाहीये. आपण आता टॉर्च घेऊन जातोय, ही आपली टॉर्च आहे आणि भरपूर काळोख आहे म्हणून सर्व साई साई आपले सेवकवाले सर्व मागून आपल्या पाठीपाठी येतात आहे. सो काळोखामध्ये जास्त काही दिसत नाही आहे. आपला स्टॉप अजून थोडासा लांब आहे, अजून अर्धा एक किलोमीटरवरती चालायचं आहे, तेव्हा आपला जेवणाचा स्टॉप येईल. स्टॉप राहण्याचा ठिकाण आहे तिकडे. मग तसंच आपली सर्व मंडळी एकत्र पर पुन्हा आली. मला बोललो पुढे सगळे थांबतील वगैरे, तर ते मागे पुढे होऊन होऊन सर्व एकत्र आले या ठिकाणी. ओम साईराम मित्रांनो, तर पाहू शकता आपल्याला आपली निशाणी दिसली आहे, म्हणजेच आपल्या पालखीची गाडी तिथे उभी आहे आणि आपला स्टॉप आलेला आहे तिथे. मस्त असं सर्वजणांच्या चेहऱ्यावरती खुशी झालेली आहे. सर्व आपले मित्र बांधव बघा कसे चालतात आरामात. पांडू दादा आणि हे आपलं कोण आहे, मनीष भाऊ आहेत खतरनाक. आणि बाकीचे आपली मंडळी पुढे गेली. तुम्हाला एक सेकंड दाखवतो. हे बघा, हे सर्व आपले साई मंडळी पुढे गेलेली आहे. समोर गाड्या येतात म्हणून दिसत नाही. आता ती बघा दिसते की नाही तुम्हाला I don't know, माहिती नाही, पण ही चालतात आहे. आणि आपली पालखीची गाडी मस्त रंगीबेरंगी आणि स्टॉप आहे आपला दांडीपाड्याचा. तिथे बॅनर लावला आहे आणि तो बॅनर दिसताच आम्हाला खूप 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 आनंद होतो. आणि ह्या बॅनरची आम्ही आतुरतेने वाट बघत असतो, चालून चालून थकलेले असतो. हे पहा मस्त दांडीपाडा संस्कृती मंडळ भाग्य पदयात्रे सोहळ्याचे राहण्याचे ठिकाण. आणि ही आपली पालखीची गाडी खूप सुंदर अशी सजवलेली आहे. आणि आता तुम्हाला आपला दाखवतो मस्त इकडलं राहण्याचं ठिकाण, तिकडली व्यवस्था वगैरे खूप सुंदर आहे. आपल्या गाड्या लागलेल्या आहेत, टेम्पो वगैरे ह्याच्यात आपलं सगळं जेवणाचं सामान, आपलं राहण्याचं गाद्या वगैरे आणि बॅग वगैरे आपले सर्व ह्याच्यामध्ये असतात. हा एक टेम्पो आणि तिकडे एक टेम्पो आहे. आणि ही सुंदर अशी शाळा आहे, त्या शाळेत आपली राहण्याची व्यवस्था आणि आपली बॅग वगैरे ठेवल्या, तिकडे पालखी ठेवल्या. अर्धी मंडळी आपली पोचली, जागा पकडून बसला. विकी भाई तर वन साइड बसलेला आहे खतरनाक एकदम. आपलं साईराम मंडळी आराम करतात आहे. तुम्हाला दाखवतो आतमध्ये.
काय साईराम, खतरनाक साईराम साईराम साईराम. बघा खतरनाक आपल्या इथे सचिन भाऊ. अरे बापरे, सचिन भाऊंना एकदम फोड झाला इथे. बघू शकता खूप खतरनाक पद्धतीने त्यांनी फोड फोडलेला आहे. विदाऊट पायथनाचे चालत होते, पण आता आहे ना पायथन आहे. बूट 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 घासलाय त्यांच्या पायाला. गेल्या वर्षी विदाऊट पायथन होते ते. आणि ही उत्कृष्ट सोय अशी दोन्ही बाजूने आपल्या झोपण्यासाठी. आणि हे आपले साईराम भाऊ दादा खूप खतरनाक. हा गुंडा वाव. इथे नसा लांबसाम आपले सर्व मंडळी झोपणार आहेत. हे बघ, अरे संदेश भाऊ आहेत आपल्यासोबत. हे बघा, जरा त्यांचा प्रॉब्लेम झाला म्हणून ते गाडीतून येतात आहे, पण ते बाबांच्या दर्शनाला कसेही कोणत्याही परिस्थितीत पोहोचणारच आहेत. हो की नाही संदेश भाऊ? साईराम. हे बघा राजा भाऊ इकडे झोपलेले चहाला. साईराम साईराम ओम साईराम. आणि आपल्या कालू दादा खतरनाक, सर्वांनी जागा येऊन पकडल्या आहेत, आरामात झोपल्यात. काय साईराम? आणि इथे आपला जेवणाचा आता व्यवस्था चालू आहे. सर्व चार्जरचा बोर्ड पण लागलेला आहे मस्त इकडे पोरांना चार्जिंग करायला वगैरे. अर्धी मंडळी इकडे बसले आहे. काय साईराम? हे बघा हा साईराम आपला इकडे भेटलाय. अजून दाखवतो इकडे भरपूर साईरामवाले आहेत आपले. हे काय इथे साईराम बसलेले आहेत आपले. काय बोलता साईराम, मस्त ना, व्यवस्थित पोचले ना? एकदम खतरनाक साईराम. लाराबा आपला आहे खतरनाक एकदम. आणि सर्व साई मंडळी इथपर्यंत बसलेली आहे आपली. आज हे हे लोकच पालखी घेऊन आले आपले साईरामवाले. हा बघ, हा आपला साईराम खूप खूप खतरनाक मित्र आहे आपला साईराम भाऊ. चलो साईराम. ज्यांचे ज्यांचे थकलेले आहेत ते गरम पाण्याची वाट बघतात आहे. हातपाय वगैरे धुवून मस्त इथे अतुल भाऊ आहेत आपले, ते पण भरपूर थकलेत आणि आता गरम पाण्याची वाट बघतात आहे. ते इथे पाणी तापवतात आहे. आणि अरे भुप्या वाहिनी मस्त पाण्यात पाय टाकून बसलेला आहे एकदम वन साइड एकटाच. मार्केट काय ऐकत नाही त्याचा. साईराम. ओम साईराम मित्रांनो, तर आपल्या पालखीची आता आरती दाखवतो तुम्हाला. आरती इथे चालू आहे बघा सुंदर. सर्व कसे माणसं आपली पदयात्री उभे आहेत तुम्हाला दाखवतो.
सगळीकडे आपले साई भजनवाले बसले. ओम साईराम. ओम साईराम मित्रांनो, तर आपण आता जेवणाच्या लाईनीत आहे. आपले सर्व साई
नाही.
सर्व साईरामवाले आपल्या लाईनीमध्ये आल्यात, आपले साई सावळीवाले.
नामी इकडे ते नामी इकडे
आणि हे इकडे पण पुढे पण आहेत दोघं तिघ जण आपले साई साई सावळीवाले. आणि मस्तपैकी आता जेवणाची लाईन आणि आपल्याला कार्यकर्ते सर्व जेवण वाढतात आहे.
ना पँकिंग आलाय तिकडे.
मस्त तुम्हाला दाखवतो. ओम साई. एकदम खतरनाक. जा इथून प्लेट उचलायची आणि साईराम आपल्या तिकडे देतातच आहेत.
धर ना.
खूप उत्तम यांची सोय आहे सर्व प्रकारची. सध्या भजन बोलत होतो म्हणून आपला घसा बसलाय आ- आरती आणि भजनात, सो थोडं समजून घ्या. दाखवतो चला. साईराम साईराम मित्रांनो, बघू शकता आपले सर्व साई भ- साई पदयात्री सर्व इकडे जेवायला बसल्यात. एका छोटे छोटे आपापले ग्रुप करून मस्त. सर्वात मोठा आपलाच ग्रुप वन साईड एकदम साई सावलीवाले एकदम गोलमध्ये सर्वात मोठा गोल आपलाच आहे वन साईड. आणि अशा प्रकारे आजचा ब्लॉग आपण इथे समाप्त करतो. ओम साईराम.